ट्रॅक्टर विहिरीत पडल्याने दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. नमस्कार. नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना मोठा अपघात घडला. ट्रॅक्टरसह विहिरीत पडून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार गताडी धरणाजवळ रोजण्या गावीत यांच्या शेतात विहिरी खोदकाम सुरू होते. या कामासाठी महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठ हे लावण्यात आले होते. रात्री साडेसात वाजता विश्वास जोगू गावित वय तेवीस राहणार वागदी आणि कृष्णा काशीराम गावित वय तेहतीस राहणार हळदानी तालुका नवापूर हे दोघे ट्रॅक्टर घेऊन जात असताना चालकाचा अंदाज चुकला आणि ट्रॅक्टरसह वीस फूट खोल विहिरीत पडले. ट्रॅक्टरच्या खाली दाबले गेल्याने घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कर्मचारी विजय चौधरी, लिनेश पाडवी, अनिल राठोड, निखिल ठाकरे आणि राजू कोकणी यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या मदतीने ट्रॅक्टरला ट्रॅक्टर बाजूला करून दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून मृतांच्या कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.